सध्या लग्न जमवणं हा अवघड विषय बनलाय. त्यातही मुलाचं लग्न ठरवणं अधिकच जिकरीचं बनलंय. मुलींची घटती संख्या, मुलींच्या घरच्यांच्या वाढत्या अपेक्षा यामुळे नवऱ्याला नवरी मिळत नाही. याच परिस्थितीचा आता काही भामटे गैरफायदा उठवत आहेत. राधानगरी तालुक्यातील बारडवाडी इथल्या रमेश गजानन बारड आणि मानेवाडीमधील नाथाप्पा माने या दोघा तरुणांना फसवण्यात आलंय. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथील राधा देशमुख उर्फ सोनाली कोल्हाळ हिनं अंगाची हळद निघायच्या आधीच सुमारे 4,16,000 रुपयाचे दागिने घेऊन पळ काढला. तर याच तरुणीनं नाथाप्पा माने या तरुणाला 1,80,000 रुपयांचा गंडा घातला. पोलिसांनी या प्रकरणी तिघा जणांना ताब्यात घेतलंय.
26 एप्रिल 2024 रोजी राधानगरी तालुक्यातील बारडवाडी इथल्या रमेश बारड या तरुणाचं लग्न झालं. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ इथल्या राधा देशमुख उर्फ सोनाली कोल्हाळ हिच्याशी रमेश विवाहबद्ध झाला. मुळात हे लग्न ठरवण्यासाठी मोहोळमधील सुवर्णा बागल आणि अमोल बागल यांनी बारड कुटुंबियांकडून 1,60,000 रुपये घेतले होते. लग्नावेळी बारड कुटुंबियांनी नववधूच्या अंगावर सोन्याचे दागिने घातले. नवदाम्पत्य बारडवाडीमध्ये आलं आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे 27 एप्रिल रोजी वधू घरातून पसार झाली. त्यावेळी तिनं आपले आणि नवऱ्याच्या बहिणीचे असे 2,56,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने नेले. लग्नाच्या अंगाची हळदसुद्धा निघाली नव्हती तोपर्यंतच 4,16,000 रुपयांची फसवणूक करून नववधू पसार झाली. त्यानंतर पांडुरंग बारड यांनी राधानगरी पोलिसात तक्रार दिली. दुसरीकडे मानेवाडीमधील नाथाप्पा माने या तरुणाचीही अशाच प्रकारे फसवणूक झाली आहे. त्यालाही सोनाली कोल्हाळशी लग्न लावून दिलं जाईल असं सांगितलं होतं. लग्न लावून देण्यासाठी 1,60,000 रुपये तर 18,000 रुपयांचे दागिने माने कुटुंबियांकडून घेण्यात आले. पण नाथाप्पाशी लग्न झाल्यानंतर नवरी सोनाली कोल्हाळ दागिने घेऊन पळून गेली. त्यामुळे सोनाली कोल्हाळसह सुवर्णा बागल, अमोल बागल, प्रकाश चव्हाण, रावसाहेब सरवदेरा यांची टोळी लोकांना लुटत असल्याचं स्पष्ट झालंय. राधानगरी पोलिसांनी या प्रकरणातील 3 आरोपींना अटक केली आहे.